मावशी बसलेल्या आहेत तिथं. मावशी, मावशी नमस्कार.
नमस्कार.
लाडक्या बहिणीचे पैसे भेटतात का? नाही तर फॉर्म भरला नव्हता का ते? आता भरून दिल बहीण भेटलं नाही तर. बर
नाही, मला मिळालं नाही का.
बर. मग आता ही कुठले उमेदवार काय उभा राहिलेलं माहिती आहे का जिल्हा परिषद?
मग काय, मी रानात राहते, इकली जाय.
बर.
आता आली देवाला.
काय तुम्हाला माहिती आहे काय?
काय आम्हाला माहित नाही, गावानं आलोय आम्ही, आम्हाला काहीच माहित नाही.
सगळे गाव, अख्खं गाव गावानं आलंय, मला काय कळलं मग गावात कुठं नव्हतं.
खरंच की. आता आम्ही गेलतो, मग आता कोण दुसरं गेला, आम्ही गेलतो पुण्याला.
बर, काय चर्चा बिर्चा कोणा उमेदवाराची काय तुमच्या गावातला माने जळशेठ वगैरे?
नाही नाही नाही, आम्ही बाहेरच जात नाही तर कशाला. तो का तिकडे राहिलो, हे पडलंय घर सडकाच्या कडेला आहे आम्ही.
बर बर
ते काय वाजत आलं तर मग कळणार, मग तर त्याला काय कळणार आहे.
बर बर.
हा.
मग आता ते लाडक्या बहिणीचे पैसे तर भेटते नाही तुम्हाला?
भेटते आता, पण आता आले तर का नाही तर काय बघितलं नाही.
बर.
हा,
मग आता ते
भेटले तर पहिल्यापासून तुला ना.
भेटते हो, भेटते मला.
लाडके बहिणीचे पैसे भेटते म्हणल्यावर महिला ते बीजेपीला मतदान करते त्यावर, त्यामुळं ते तसं काय होणार आहे, होईल का तसं काय?
कसं?
ते बीजेपी सरकारनं चालू केलं नाही म्हणून ती लोक कुणाला काय कुठला पक्ष आवडतोय आपल्याला?
हा, आम्ही ज्याला आवडेल त्याला देणार. आता तुम्ही सांगितलं तर आम्हाला कळेल, तुम्ही सांगितलं तर आम्हाला काय कळणार आहे.
आता ते दुधाळा आहे, दुधाळा आहे, माने आहे.
हा, मग आता कुठला आवडील आता?
माने आपल्या गावचा यड्रावचा माने दौला मानेची सून उभा राहिली आहे. ते गावचं आपल्या हे करायचं.
बर.
कोण का ना तुम्हाला राग येऊ देणार तर काय.
कुठल्या गाव काय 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 म्हणलं गावचं? कोण म्हटलं गावातलं?
आमच्या गावात दौला माने सून उभा राहिली.
बर. दुसरा कोण माहित नाही का दुसरा?
त्यांना फायदा आहे. माझ्याकडे दौला माने आलता, त्याचं मला माहित आहे, मला दुसरं काय माहित नाही.
बर,
कोण तुम्हाला राग येऊ देणार तर काय भेऊ द्या, जावा तिकडे.
बरोबर. तुमचं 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 काय मत आहे?
आता तेच जाऊ म्हणेल तेच माझं बी.
जाऊ म्हणजे तसं तुमचं बी.
हा.
बाबा नमस्कार, काय तुम्हाला माहित आहे काय?
काय नाही बाबा, काय माहित नाही.
हा, कुठले कुठले पक्ष तर माहित आहे काय? कुठले कुठले पक्ष आहेत?
नाही, आम्ही बी पुण्याला असतो, इकडं आता घराच्या आहे ना आलोय.
बर, चला. ते पुण्याला असल्यामुळे मध्ये काय सध्या वातावरण आहे, कोणाचं नाव आहे काय?
मी तर आज आले बाबा, मी कामावर असतोय. हं.
अख्खं गाव मला असंच म्हणते, मी आतापर्यंत आलो.
नाही नाही नाही, मी चडचणला असतोय कामावर.
ऐका की, ऐका की, मी आतापर्यंत त्याला नाही, मी बाहेर गावच होतो, बाहेर गावून आलो, मी आता आजारी 2 दिवस होतो.
हम्म.
अहो का का बोलत का नाहीत?
<laughs> बोलायचा प्रश्न नाही, कारण असताना मी चडचणला असतोय कामाला.
हा हा
मग आज आलोय, मग तो डायरेक्टच असं काय माहितच नाही तर आपल्याला आपण काय
हा. बरं बरं, आता डायरेक्ट पण आपण आता इथं बरं कुठले कुठले पक्ष आहेत इथं काय?
काय राष्ट्रवादी असेल, भाजप असेल.
बर.
हम्म.
काय राष्ट्रवादी भाजपचे किती लोक आहेत काय काय?
आता ते कसं सांगणार आपण?
बरं बरं बरं, काय जास्त लोक कुठले आहेत असं वाटतंय?
काय दोन्ही सेम असतील, काय त्याचं काय सांगता येत नाही.
दोन्ही सेम.
हम्म.
बर, मग आता गावातला उमेदवार आहे म्हणते ती दुधाळ आहे.
आता काय आपल्याला बी काही एवढी कल्पना नाही जास्त.
बर, मग गावाचा विकास काय राहिलाय अजून काय?
नाही, गावाचा विकास बऱ्यापैकी झालाय की.
बर, अजून काय राहिला बिलाय?
काय नाही, चालूच आहेत काम, त्याच काय.
आमदार साहेब येते का कधी?
येतात की.
काय काम केले आमदार साहेबांनी?
आता का आता मोठे मोठे माणसं आहेत म्हणल्यावर गावातले बी पुढारी.
बर, तुम्हाला काय वाटतं? हा सलगर, ऐका की, ऐका ऐका की, हो ऐका. तर <clears throat> मुलाखत काय म्हणजे मुलाखत नको, मी गावावर आलोय, मी आजारी आहे, मी इथला नाही, मी बाहेरचा आहे असं म्हटलं जाते. अख्खं गाव कमीत कमी अख्खं गाव म्हणते काय काय नको म्हणते वगैरे. आजी नमस्कार.
नमस्कार. काय काय सांगायचं याच्यात?
आपल्या गावाचा काय तुम्हाला लाडकी बहिणीचे पैसे मिळतील का? हा नाही ते मिळत.
नाही तुम्हाला आम्हाला.
ते फॉर्म बिम भरला होता काय?
आम्ही भरलं की नाही, नाहीच.
बर, गावातले कोण उमेदवार आहे काय माहित आहे का काय?
काय आपण ते कसलं माहीतच नाही बाबा मला, कंच आहे.
बर, माहितच नाही. आजीला पण माहित नाही.
बरं.
जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका चालू आहे, तर काय कोणाची चर्चा आपल्या गावात? गाव छोटा आहे पण राजकारण मोठं आहे इथं.
हं. भाजप.
भाजप.
हं.
आमदार साहेबांनी काय निधीवर दिलाय गावाला आपल्या?
दिलंय.
बर, काय काय काम केले आतापर्यंत साहेबांनी?
भरपूर केले काम.
भरपूर केले ते. काय येते का कधी वगैरे?
येत नाही.
येते, संपर्कात आहे इथं.
आहे.
मग आता इथं कसं कुठल्या कुठल्या उमेदवार चर्चा आहे जिल्हा परिषदला?
जिल्हा परिषदला आपलं हनुमान शेठ दुधाळ आणि श्रीकांत गणपाटील.
जा गण पाटील. बर, मग आता जनसंपर्कात असणारा कुठला उमेदवार आहे आतापर्यंत?
हं. दोन्ही आहेत.
दोन्ही येतं का?
हं.
मग आता आपलं गाव कोणाला पसंत देईल?
हं?
आपलं गाव कोणाला पसंत देईल?
भाजप.
भाजप.
हं.
उमेदवार कोण का असणार? भाजप.
भाजप.
मग हनुमान शेठ दुधाळ आतापर्यंत काय लोकांच्या संपर्कात किंवा काय कामं वगैरे काय केली का इथं?
कामं केलेत ना.
कारण असं म्हणते 3 वर्ष झालं ती तयारी करते वगैरे.
हां, तयारी तर आधीपासून हे चालू आहे ना.
बर, पण आता ही तुमच्या गावचे एक उमेदवार आहेत माने, तर ते हनुमान शेठ सोबत होते, आता वेगळा भरला, ही खरं आहे का?
हं. हं. ते असू शकते, पण अर्ज जरी हे केला होता, भरला होता, आज अंतिम हे आहे ना, मुदत आहे अर्ज काढायची, त्यानंतर चित्र हे होईल.
फायनल का हनुमान शेठचं?
फायनल.
दुसरा कुठला भाजपमध्ये उमेदवार आहे?
श्रीकांत गणपाटील.
बर, मग आता मला सांगा की आता हे जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये कुठल्या कुठल्या गावात भाजपला किंवा आमदार साहेबांनी मागं जातील लोक?
हं. आमदार जिंकला आहे ना ह्या गावचा.
नाही नाही, लोक कुठल्या कुठल्या गावची मागं जातील बीजेपीच्या?
मग मरोडे, यड्राव, हुलजंती, चरचंगे,
हा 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 बर, मोठी मोठी कुठली गाव आहेत ह्यापैकी?
मरोडं एक आहे मोठं गाव.
मग त्यामध्ये किती किती टक्के होईल भारतीय जनता पार्टीला?
एक 8,000च्या आसपास आहे मतदान, त्यातलं 5-6 पर्यंत भाजपला जाईल.
बर बर बर. आता हनुमान शेठ दुधाळ यांच्या घरची पण त्यांचं काय नाव माहित आहे का?
आहे की संगीता.
काय संगीता अक्का काय? अक्काच म्हणते ते काय?
संगीता ताई.
संगीता ताई. बर. आता संगीता ताईवर जर निवडून आल्या तर तशा आमदारनं कामं केली तशी करतील का?
करणार की करणार.
कसं काय? सगळे अशीच म्हणते हो पहिल्यांदा, कारण की म्हणते ते आम्ही काम करतो हे का द्या, परत काय फिरकत नाही ते, असं म्हटलं जाते.
नाही नाही, करणार, नक्की करणार. नाही नाही, करणार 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 नक्की.
करणार अक्का काम करणार.
हां, नक्की.
बरं, असं आहे की आणि भाजपचा संपर्क दांडगा दिसतो इथं, त्याच्यामुळं आमदार साहेबांमुळं लोक इथं आहेत आणि हनुमान शेठ दुधाळ यांचंही देखील बोललं आहे आणि ह्याच्यामुळं या गावात नेमकी लोक बोलत नाहीत. मग आता बोलत नसल्यामुळं जास्त लोकांच्या संपर्कात, पण अजून काही लोक आपल्याला सापडतात का ते बघूया. आणि आपण इथं नमस्कार.
नमस्कार, बोला की.
आता काय जिल्हा परिषद निवडणुका सध्या चालू आहेत, काय आपल्या गावातलं वारं काय, कसं काय, कुठले कुठले उमेदवार चर्चा आहे,
काय चालू आहे की आता आमच्या चालूच आहे की काय आता त्याला
पण कुठले कुठले उमेदवाराची चर्चा वगैरे काय असं?
काय आमच्याकडं आता सध्या सांगायचं म्हणजे चालूमध्ये आम्ही भाजपच्या पाठीशी आहे, आम्ही भाजपच्या पाठीशी आहे.
भाजपची.
हो.
भाजपचा उमेदवार कोण काय माहित आहे?
काय नाही सुन त्याचा विचार शोधून करायचा नाही आपल्याला.
भाजपचा उमेदवार काय माहित, पण भाजप भाजप आहे, भाजपच्या मागे आहे फक्त.
हो.
आमदार साहेबांनी काय कामं केली आपल्याकडे?
काय केले ते काय थोडेफार.
बरं. निवडून आल्यापासून काय जनसंपर्क असा?
हो, रोड, हो, रोड बीड, डांबरीच रोड बीड सगळे केलेले आहे ते त्यांनी. पाण्याचा संपर्क आहे थोडा, त्यांनी ते आता केले, उद्घाटन झालंय.
बर
काही थोड्याफार भागात आलंय, काही थोड्याफार भागात नाही.
बर,
अजूनही चालू आहे नियोजन, होईल सगळं काही एकदाच होत असतं का?
बरोबर.
हो.
आता मग या आपल्या गावामध्ये किती लोकसंख्या आहे काय?
आपल्याकडे साधारणपणे 2000 आहे.
2000. मतदान किती होते?
मतदान 1000 होईल बघा, कारण 1600 मतदान आहे पोलिंग पूर्णच.
पूर्ण 1600.
कारण बाहेरगावी जास्त आहे ते.
म्हणजे बाहेरगावी गेले.
काय आणणं होणार नाही कोणाला, कोण आणणार बी नाही ते तेवढे.
बरं, ग्रामपंचायत असं तर आणतील, पण जिल्हा परिषदला असं काय होणार नाही.
नाही, शक्य होत नाही ना. लय आहे हो बाहेर आहे. मग आता 900-500 लोक आहेत म्हणल्यावर कसे आणायचे ते? सगळे बाहेर गावी येते नाही सगळे खालत.
बरं.
हो.
आता इथं भाजप पण बाकी कुठला दुसरा पक्ष इथं
हे तर काँग्रेसचं एक आहे की उमेदवार, माने म्हणून आहे.
कोण कोण? काँग्रेसचा का राष्ट्रवादी आहे?
काँग्रेसमध्ये आहे ते.
राष्ट्रवादी म्हटलं जाते कारण आता शरद पवार, अजित पवार राष्ट्रवादी आणि आपले बीजेपी.
नाही, बरोबर आहे. ते काय झाले माहिती आहे, काँग्रेसचा चिटणीस आहे ना तो.
मग काँग्रेसचा म्हटलं मग तर राष्ट्रवादी लोक तिकडं
राष्ट्रवादी आहे तर ते त्यातलंच निमानिमी होते ते, आणि बाकीचे 50% पुढे 60% तर भाजप होते.
भाजपला इथं म्हणजे म्हणून सर्वात जास्त भाजप म्हणणार.
ह्याचं होणार आहे. हो, सर्विस आहे.
भाजपने तशी कामं केली का भाजपने गावात?
हो, केले ते, केले ते. आता आम्ही जाई सत्तेतच आहे आम्ही आता.
तुम्ही सत्तेतच आहे.
हो.
बर,
बोलायला काय कोणाचं तर काय तोंड बघून बोलायचे ते आपल्याला.
बरोबर.
मग गावचा विकास आम्ही सगळं केलेलाच आहे. विचार आहे कोणत्याही व्यक्तीला विचारा गावातला विकास काय झाला आहे ते.
बर.
मग आता स्थानिकचा पण उमेदवार आहे, हे बरं बीजेपीचा दुधाळ शेट आहे म्हणते ते.
काय करायचं, आपला क्रॉस असल्यावर आपण त्यांना घेऊन करायचं काय, असं आहे का ना?
बरोबर. आता ही संगीता अक्का जी आहे दुधाळ, मग आता मग बीजेपी म्हटलं मग 70% संगीता अक्काला होईल.
हो, साहजिकच आहे ते.
बरं. तर आमदारांचा पण चांगला संपर्क आहे आणि आमदारांना पण बरीच कामं केली त्या ठिकाणी आणि ह्याच्यामुळे ह्या ठिकाणी बीजेपीला मानणारा वर्ग सर्वात जास्त आणि बीजेपीनं कामं केलीत असं म्हटलं जातंय. परंतु आता लोक आहेत पण बोलत नाही, शासकीय लोक आहेत, शासकीय लोक बोलत नसल्यामुळं आता कोण अजून गावते का बघूया. दादा नमस्कार. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका सध्या चालू आहेत, काय माहित आहे का?
मला राजकारणाचं तर काही माहित नाही.
बरं, आता युवक म्हणून काय केलं पाहिजे ह्या शासनाने युवकांसाठी, व्यवसायासाठी?
व्यवसायासाठी तर
शिक्षण किंवा व्यवसाय काय केलं पाहिजे?
काय नाही, आहे व्यवस्थित आहे सगळं.
बर बरं, इथं कुठल्या कुठल्या पक्षाची लोक तुमच्या गावात माहित आहे का?
एक भाजपाचे आहे ते आणि एक काँग्रेस.
बर, काँग्रेस, राष्ट्रवादी पण आहे म्हणते ती. सर्वात जास्त कुठला गटा मोठा आहे?
भाजप.
राष्ट्रवादी, भाजप?
भाजप.
भाजप. तर सर्वात गट हा इथं भाजप आहे. दादा नमस्कार. हा नमस्कार.
नमस्कार.
जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका सध्या चालू आहेत, तर त्याच्याबद्दल काय उमेदवार कुठली चर्चा वगैरे काय माहिती?
मी नाही येऊ मुली बाहेर.
बरं बरं, इथं कुठल्या कुठल्या पक्षाचे लोक आहेत माहिती आहे का?
काय नाही, नवीन.
माहित नाही,
हं.
इथले नाहीत. त्याच्यामुळं आता आता या ठिकाणी आपण थांबायची वेळ आलेली आहे बहुतेक. आता त्याच्यात दोन तीन लोक भेटतात, आपण बघूया. इथं तुमची इथं या गावामध्ये जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक, पंचायत समितीला कोण आहे, जिल्हा परिषदला कोण माहित आहे का?
पंचायत समितीला मलमे म्हणून कोणतर आहे, माळवे आणि दुधाळ शेठ म्हणून आहेत कमळाकडून आणि इकडून महेश माने आमच्या गावचे उमेदवार आहेत, जे राष्ट्रवादी पक्षाकडून आहेत.
बर बर. ते कुठल्या पक्षाकडून? काँग्रेस का राष्ट्रवादी? काँग्रेसच मोठी ती एकत्र येते का ते?
राष्ट्रवादी काँग्रेस शेवटी समविचारी आघाडीच होणार आहे.
आता समी विकास आघाडीची किती लोक आहेत तिथं, भाजपची किती लोक आहेत? म्हणजे लोक म्हणत नाही पण गट गट किती मोठा आहे?
सध्या गावामध्ये 50-50% होण्यासारखं आहे, पण जर आमच्या गावचा उमेदवार फिरला तर 70% प्लस मतदान होईल समविचारी आघाडीकडून.
मान्यांना 70. मग आता मान्यांच्या गरजेचं नाव काय जे उभा राहिले ते माहित आहे?
महेश माने यांच्या पत्नी जयश्री महेश माने.
काय त्यांचं नाव? जयश्री महेश माने. आणि दुधाळ शेठ
नाव माहित नाही त्यांचं.
संगीता अक्का म्हणजे त्यांना.
हा, संगीता अक्का.
मग आता ह्या दोघांमध्ये तर म्हटलं तर गावामध्ये कसं कसं होईल?
सध्या 50-50% होईल, पण आमच्या गावचा उमेदवार अजून फिरलेला नाही.
50
तो फिरल्यानंतर मात्र 70+ होईल महेश माने यांना.
फिरला नसताना 50-50, जर फिरला तर 70 प्लस मध्ये.
70.
तर अशा पद्धतीने आहे, उमेदवार फिरला तर 50, नाही फिरला, फिरल्यामुळे 50-50 होईल, फिरला तर 70% होईल म्हणलं जातंय. नमस्कार, कुठे इथलेच का?
जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका चालू आहेत, काय माहित आहे का कुठले कुठले उमेदवार नाव आहेत काय?
चालू आहे. दुधाळ एक माहीत आहे बा.
दुधाळ. दुसरं?
दुसरं काय माहीत नाही.
दुसरं माहित नाही.
रात्री काय काय सांगितलं होतं ना?
हा?
दुधाळानं ते दुसरं कोण का?
कुठं कुणी सांगितलं रात्री?
हा?
कुणी?
समाधान आवताडे दादा आमदार.
बर, ते आलते इकडे आलते.
हा, बीजेपी.
कशाचा कार्यक्रम होता?
दौरा होता त्यांचा.
त्यात त्यांनी सांगितलं.
हा.
दुसरा उमेदवार तुमच्या कुठल्या गावातलाच आहे म्हणजे माने?
हुलजंतीच आहे.
हुलजंतीच आहे का?
दोन आहे ते, हा.
हा?
हुलजंती गटात दुधाळानं काय त्याचं नाव आहे नाव मला.
पण दुधाळच्या घरची उभा आहेत त्यांचं काय नाव माहित आहे का?
त्यांचं मालकीचं नाव काय?
संगीता का म्हणते?
संगीता काय तर म्हणलं.
हा?
संगीता हनुमंत दुधाळ.
बर, लोक काय त्यांच्या मागे जातील का आता?
हा, कमळच आहे आमचं.
कमळच. कसं काय कमळ? बाकी राष्ट्रवादी आहे, काँग्रेस आहे.
आणि कमळानं सगळे सवलत दिले आम्हाला.
बर, त्यामुळे कमळ.
कमळ.
कमळाने सवलती दिल्यामुळं कमळ म्हणते ती. आता ह्यांनी म्हटले की इकडं 50-50% फिरला नाही फिरला तरी 50% फिरल्यावर 60% असं होतंय. ठीक आहे, गावाची लोकसंख्या खूप कमी आहे, गावाची लोकसंख्या खूप कमी आहे, तरी पण लोक काय काय बोलतात काय काय बोलत नाही. परंतु जे हुलजंती गटामध्ये हे महत्वाचं गाव आहे, कारण की या ठिकाणी मान्यांचं गाव आहे, जे उमेदवार आहेत. परंतु याच्यातून काय सारांश निघाला हे आपल्याला माहित आहे. यातून आता आपण समजूया की आणि यातून लोक फार कमी बोलतात वगैरे, काय लोक बोलण्यास टाळटाळ करतात. परंतु आपण ज्या ज्या लोकांपर्यंत पोहोचलो त्या त्या लोकांनी काय काय आपल्यासोबत जी चर्चा केली ते तुम्ही बघितलं. तर या ठिकाणी आपण थांबतोय. धन्यवाद. तर सध्या या गावामध्ये आपण फिरत असताना बरेच लोकांनी बोलण्यास नकार दिला, काही लोकांनी बोलायला तयारी दाखवली, परंतु काही लोक शासकीय होती, काही लोक निमशासकीय म्हणजे वेगळे वेगळे होती, परंतु शासकीय म्हणून सांगण्यात आलं. परंतु व्यवसायवाले देखील बोलले नाहीत वगैरे, काय व्यवसायवाले बोलले परंतु नाव जास्त घेण्यात आले नाही, उमेदवाराचं नाव घेतलं नाही परंतु पक्षाचं नाव घेतलं. या ठिकाणी भाजपला पण पसंती केली जाते, परंतु हनुमंत दुधाळ यांचं सातत्यानं नाव येतंय, म्हणजे हनुमंत दुधाळ यांचं काम या ठिकाणी आहे समजतं आणि प्रत्येक व्यक्तीपर्यंत त्यांनी पोहोचलेलं आहे. कारण की जनसामान्यांच्या तोंडातून हनुमंत दुधाळ, संगीता अक्का असं नाव येतंय. आणि जे माने आहेत ते देखील राष्ट्रवादी काँग्रेसचे आहेत, परंतु अजून देखील त्यांच्या काय मीटिंग राहिलेत किंवा त्यांचं काय अजून समीविचाराचं काय होते ह्याच्यावर डिपेंड राहणार आहे. परंतु हनुमंत दुधाळ यांनी पक्षात प्रवेश केल्यामुळं काही लोक म्हणतात की नाराज झाली, काही लोक म्हणतात नाराज वगैरे नाही झाली, तर त्यांना फायदा झालेला आहे. हनुमंत शेठ दुधाळ हे पक्षात नसताना देखील स्वतःचे एक वलय निर्माण केलं. 3-4 वर्षापासून सातत्यानं हे समाजकार्याच्या कार्यामध्ये ते दंग होते. तशाच पद्धतीनं लोकांनी त्यांना चांगली पसंती दिलेली आहे. प्रत्येकाच्या नळ अडचणीला जाणारा माणूस म्हणून तर हनुमंत दुधाळ हे नाव सातत्यानं पुढे येते. तर संगीता अक्काला पसंती त्या पद्धतीने मिळते काय? संगीता अक्कांना त्याचा फायदा होतोय का? जे हनुमंत दुधाळने आजपर्यंत जे काही गावं आहेत त्या प्रत्येक गावामध्ये आपला ठसाव कार्याचा ठसाव उमटवला आहे की जेणेकरून त्यांनी त्यांच्या प्रत्येक सुखदुःखात कोणाच्या लग्नाचा असेल कोणाचा काय असेल तर प्रत्येकाला आर्थिक मदत केल्यामुळं लोक त्यांच्या बाजूनी वळतात वगैरे, कुठली सत्ता नसताना कुठल्या पदावर नसताना. परंतु हनुमंत दुधाळ आणि मानेमध्ये कशा पद्धतीनं फाईट होते हे बघण्याची महत्त्वाची गोष्ट आहे. कारण की हनुमंत दुधाळ यांच्यासोबत माने देखील होते, परंतु काही दिवस त्यांच्यासोबत कामही केलं, परंतु या निवडणुकीमध्ये वेगळे वेगळे फॉर्म भरण्यात आले. मग त्याच्यामुळं हनुमंत दुधाळ विरुद्ध माने अशी लढाई आहे, परंतु काही ठिकाणी राष्ट्रवादी विरुद्ध भाजप लढाई आहे असं म्हटलं जाते. काही ठिकाणी आमदारांचं नाव घेतलं जाते, परंतु काही ठिकाणी संगीता अक्का चालणार असंही म्हटलं जाते. छोट्या छोट्या गावामध्ये देखील त्याचा बोलबाला जातोय. महत्वाची एक गोष्ट, कारण की ज्या गावाचा उमेदवार आहे त्या गावामध्ये देखील संगीता अक्कांना लोकप्रियता जास्त प्रमाणात मिळते हे म्हणावं लागेल. कारण की अजून देखील काही लोक मान्याबद्दल बोलायला थोडीशी मागं पुढं बघितलं जाते किंवा बाकीचं बोललं जाते. मग ह्याच्या अर्थ काय वगैरे, जर गावातला उमेदवार असेल तर गावातील लोकांनी ठामपणे त्यांच्या पाठीमागे उभं राहणं महत्वाची गोष्ट होती, परंतु लोक नाव घ्यायला कुठंतरी मागं पुढं बघतात. आपण प्रत्येक लोकांपर्यंत पोहोचलो, पण त्या लोकांनी म्हटलं की मी बाहेर गावून आलोय, मी आजारी आहे, मी अशा पद्धतीचं नाना प्रकारचे टोलाटोलीची उत्तर दिली, परंतु त्यांना बोलायचं नसेल कदाचित त्यांच्यावर दडपण येऊ शकतं, त्यांचंही बरोबर आहे. बोलण्यापेक्षा करून दाखवणं महत्वाची गोष्ट आहे. काय लोक कॅमेरा समोर येऊन बोलले, पण काय लोक कॅमेराच्या पाठीमागे बोलले, पण त्यांनाही बी आपण दोष देण्याचा अर्थ नाही, कारण की ज्याच्या त्याचा वैयक्तिक तो प्रश्न असतो. त्याच्यामुळं या हुलजंती गटामध्ये नेमकं निर्णायक ठरणार आणि काही ठिकाणी हनुमंत दुधाळ यांना अतिशय चांगल्या पद्धतीचं कुठं तर लोकप्रियता, कुठं तर लोक त्यांच्या पाठीमागे आणि संगीता अक्कांचं सातत्यानं नाव होते. जसं हनुमंत दुधाळ काम करू शकतात तशाच पद्धतीनं संगीता अक्काही काम करू शकते. तर हुलजंती गटामध्ये सर्वात जास्त म्हटलं तर दुधाळ यांचं नाव पुढे येतंय. जे प्रामुख्याने मोठी मोठी गावं आहेत, तर ह्या प्रमुख मोठी मोठी जी गावं आहेत त्या गावामध्ये देखील त्यांना नावाला पसंती आहे. या ठिकाणी थांबतोय. धन्यवाद.